राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत Youth for My Bharat आणि डिजिटल लिटरसी हे शिबिर या ठिकाणी आयोजित होत आहे आणि संपन्न होत आहे. डॉक्टर असल्यामुळे भाषण हे मला काही जमत नाही. तुम्हाला जे काही मी सांगणार आहे, सगळ्यात महत्त्वाचा आहार, आरोग्य. आपण पाहतोय, आपण ऐकतोय की देशाची प्रगती, देशाचं भविष्य हे युथ, तरुणांच्या हाती आहे. खरंच आहे का? तर नक्कीच आहे. तरुणांच्या हाती आहे म्हणजे काय आहे? म्हणजे ह्या तरुणांना सशक्त, सक्षम बनवायचं असेल तर बरेचसे रोजगार किंवा शैक्षणिक पात्रतामध्ये सुविधा हे भेटणं खूप, संधी उपलब्ध होणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्या अनुषंगाने सरकार सुद्धा बरेच उपक्रम राबवतं. त्यातलाच एक उपक्रम म्हणजे हे NSS मी या ठिकाणी म्हणतो. तरुणांपुढे बरेच काही आव्हान असतात. त्याच्यामुळे तरुणांनी भूतकाळातून काही धडे घेऊन वर्तमानात जागरूक राहणे आणि येणारं आपलं जे भविष्य आहे ते कसं चांगलं करता येईल त्यासाठी कार्य करत राहणे खूप महत्त्वाचं आहे. एक डॉक्टर म्हणून मला तरुणांपुढे जे काही आव्हान आहे हे आरोग्याविषयी म्हणजे हेल्थ रिलेटेड आव्हान हे स्वतः मला वाटतं, त्याबद्दल मी तुम्हाला या ठिकाणी थोडी माहिती देतो. आपण ऐकत होतो अगोदर की काही ठराविक आजार जे आहेत ते वयानुसार व्हायचे. म्हणजे आपल्या आईवडील असो, आजी आजोबाला 40, 50, 60 नंतर शुगर, BP हा आजार व्हायचा. पण सध्या वय आणि आजार हे कुठे याची सांगड सध्या दिसत नाहीये. म्हणजे अगदी 18-20 वर्षाचा मुलगा असेल, तरुण असेल, त्याला हार्ट अटॅक आपण ऐकलेला आहे. शुगर, बीपीचे पेशंट लहानामध्ये बऱ्याच प्रमाणात वाढलेला आहे. थायरॉइड असेल, मुलींमध्ये ॲनिमिया म्हणजे रक्त कमी असणे, मासिक पाळी संबंधी आजार, हे सगळे आजार का होत आहेत? खरे बघायला गेलं तर ह्याला आजार न म्हणता लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणजे आपल्या चुकीची जीवनशैली, चुकीचा आहाराची पद्धत यामुळे उद्भवणारे आजार आहेत. आपण बघतोय आता सध्या सगळं डिजिटलायझेशन झालंय, डिजिटल झालंय, अपडेट होत चाललेलं आहे. म्हणजे माणसांच्या ज्या मूलभूत तीन गरजा आहेत त्या तीन गरजामध्ये एक गरज कधी वाढली हे कोणाला लक्षातच आलं नाही. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा आणि चौथी गरज झालेली आहे ते म्हणजे मोबाईल. म्हणजे अक्षरशः एक 10 नाही, खरंच झालंय, 10-12 मिनिटं जरी आपल्याला जर नेटवर्क नसेल मोबाईलमध्ये तर जीव कासावीस व्हायला लागलाय. म्हणजे त्याची सवय आपल्याला एवढी झाली आहे की आपली म्हणजे मोबाईलची मेमरी वाढत चालली आहे आणि आपली स्वतःची मेमरी कमी होत चालली आहे. आता आपण तुम्ही विद्यार्थी आहे, 11वी 12वी, 11वी 12वीचे कसं सगळे विद्यार्थी BA first year, ठीक आहे. तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये आहे. सगळ्यात महत्वाची अडचण कधी येते विद्यार्थ्यांना? आपण अभ्यास करतो पण ज्यावेळेस परीक्षा येते, म्हणजे म्हणतात ना लढाई के दिन खाडे, परीक्षामध्ये आपण आजारी पडतो तर ते का होतं? बऱ्याच वेळेस काय होतं, प्रत्येक गोष्टी आहार आणि झोप, म्हणजे आपला आहार चांगला महत्वाचा आहे. मी तुम्हाला जे आजार सांगितले, हे आजार का होत आहे, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे फास्ट फूड आहे, कोल्ड्रिंकचं प्रमाण वाढलेलं आहे. तर हे प्रमाण आपण काय करतो, आहार व्यवस्थित घ्यायचा नाही, फास्ट फूड घेत राहणे, चहा, एक्झाम आली जवळ परीक्षा आली की चहा जास्त प्रमाणात होतो, जागरण होतं, म्हणजे ही सायकल वाढत जाते. आणि भीती तर साहजिकच आहे, परीक्षेची भीती सगळ्यांनाच वाटते, त्या भीतीमुळे माणूस अजून आजारी पडतो. ते जर व्हायचं नसेल तर आयुर्वेदामध्ये म्हणजे तुमचं मी वेळापत्रक पाहिलं, सकाळी 6:30 वाजल्यापासून तुमचे जे काही योगाचे सत्र आहेत, प्राणायाम आहेत, ते 10 वाजल्यापर्यंत, म्हणजे एक नियोजनबद्ध कार्यक्रम आहे. त्याच पद्धतीने आपण आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा विद्यार्थी दशेमध्ये असताना सुद्धा एक नियोजन, वेळेचं नियोजन, अभ्यासाचं नियोजन असणं खूप महत्वाचं आहे. तुम्हाला काही ठराविक एक व्यायाम किंवा योगासन जे काही आपल्या या विद्यार्थी दशेमध्ये लागणार आहे ते थोडक्यात सांगतो मी. ज्यावेळेस पण आपण ऐकून आहे सूर्यनमस्कार, सूर्यनमस्कार कुणी करतं का या ठिकाणी किंवा ह्या ठिकाणी केले आता सत्रामध्ये? सूर्यनमस्कार माहित आहेत का तुम्हाला? किती असतात? 8 असतात का 7 का 12 असतात? 12 असतात. तुम्ही आता नंतर सूर्यनमस्कार, कारण कसं सूर्यनमस्कारामध्ये सगळ्याच आपल्या शरीराची हालचाल होत राहते. अनुलोम विलोम, मेडिटेशन कुणी ऐकलंय का? मेडिटेशन शब्द सगळ्यांनी ऐकला असेल, पण अनुलोम विलोम हे कुणी करतं का? प्राणायाम मी थोडक्यात सांगतो, तुम्ही म्हणता सगळं तुम्हाला कशाला बोलवलंय, तर आम्हाला विचारणार असताल तर. अनुलोम विलोम म्हणजे एका नाकपुडीतून श्वास आत घेणे, काही सेकंद थांबणे आणि दुसऱ्या नाकपुडी वाटे आपण श्वास सोडतो, त्याला अनुलोम आणि विलोम म्हणतो आपण. प्राणायामनं काय होतं, ज्या प्रमाणात ऑक्सिजनची लेवल आपल्या शरीरात म्हणजे बुद्धीमध्ये वाढते जास्त प्रमाणामध्ये, त्यावेळेस आपला थकवाही जाणवत नाही. म्हणजे पुरेशी झोप आली, आहाराविषयी तर मी तुम्हाला सांगतोच आता, आणि सगळ्यात महत्वाचं व्यायाम. तर अनुलोम विलोम, सूर्यनमस्कार करायचे आपल्याला. काही योगासन किंवा जे काही आसनं जे आहेत ते मन शांत राहण्यासाठी आहे. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, आपली एकाग्रता राहत नाही अभ्यास करताना, आपण म्हणतो कॉन्सन्ट्रेट राहत नाहीये. 10 मिनिटं अभ्यास करतो, लगेच 15 मिनिटात आपण लगेच मोबाईल बघतो. हे होऊ नये, एकाग्रता वाढावी आपली. जे वाचतोय म्हणजे आयुर्वेदामध्ये काय सांगितलंय, धी धृती स्मृती, म्हणजे आपण जे काही वाचतोय ते आपली इंटेलेक्ट पॉवर, स्मरण करायची शक्ती आणि योग्य वेळी परीक्षेमध्ये आठवावं म्हणजे स्मृती, स्मरण राहावं, तर ते कसं वाढवता येईल? तर त्राटक क्रिया एक आहे जी की आपण उदबत्ती लावून किंवा एक लहानसा एक अंधारा खोलीमध्ये आपण एक दिवा ठेवून किंवा एक लाईट ठेवून त्या ठिकाणी 5 ते 7 मिनिट त्या ठिकाणी एकसारखं बघायचं. त्यानं काय होईल, आपलं मन एका ठिकाणी यायचं प्रयत्न होऊन जाईल, त्याला त्राटक म्हणतो. भ्रामरी प्राणायाम सुद्धा आहे. मी फक्त नाव सांगतो, तुम्ही ते लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्हाला येईल त्यावेळेस ते होऊन जाईल. भ्रामरी प्राणायाम आहे, त्राटक आहे. सगळ्यात महत्वाचं ध्यान साधना, ओंकार जप करू शकतो किंवा श्वास, पूर्ण श्वास घेणे, श्वास सोडणे, हे जरी आपण केलं तर आपलं मन स्थिर राहतं. ज्यावेळेस तुम्ही उद्या सकाळी करणार आहात त्यावेळेस तुम्ही अनुलोम विलोम क्रिया, प्राणायाम ह्या दोन गोष्टी करा, तुम्हालाच लक्षात येऊन जाईल की मन किती शांत झालेलं आहे आपलं.
तर ह्या विद्यार्थी दशेमध्ये ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. वृक्षासन सारखे आसनं आहेत. सूर्यनमस्कार तर मी का भर देतो, हे जर आसन जर तुम्ही केला तर सर्वांगासन केल्यासारखं आहे. ही गोष्ट झाली. त्याच्यानंतर मी ज्या तुम्हाला सांगितलेलं आहे की आहारामध्ये काय घ्यायला पाहिजे, सगळ्यात महत्वाचं आहारामध्ये आपण ऐकून आहे ज्यांना बॉडी बिल्डर करायचं आणि प्रोटीन खातो, प्रोटीनचे डबे, तर प्रोटीन खाऊन भागणार आहे की आपल्याला? आहारामध्ये सर्वसमावेशक आहार पाहिजे का फास्ट फूड किंवा चपाती भाजी खाल्ले तर भागतंय? आता सध्या आपण बघत आहे मुलीमध्ये किंवा मुलामध्ये सुद्धा रक्तक्षय म्हणजे ॲनिमिया, रक्त कमी व्हायचं का प्रकार आहे? आपण तर जेवण करतोय पण जेवण परिपूर्ण करतोय का? म्हणजे चपाती भाजी भाकरी असेल, वरण भात असेल, करतोय का आपण? नाही. एकल औषध एकल जेवण हे बरेच कन्सेप्ट आहे. ज्यावेळेस आमच्याकडे सर विद्यार्थी पेशंट येतात की वजन वाढत नाहीये, तर ते एकल जेवण करतात, म्हणजे खाल्लं तर चपाती चटणी चपाती भाजीच खाणार किंवा फक्त भात वरण खाणार. त्याच्याने वाढ होणार आहे का आपल्या शरीराची? वाढ अजिबात होणार नाही. कारण की शारीरिक वाढीसोबत बुद्धीचा विकास होण्यास हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. आता बरेच वेळेस आपण म्हणतो, समजा ज्यावेळेस पेशंट आमच्याकडे येते चिडचिडापणा रागीट खूप वाढलाय असं म्हणतो, त्यावेळेस आम्ही बघतो तो ॲनिमिक आहे का, म्हणजे त्याचं रक्त कमी झालंय का? रक्त कमी झाल्यानंतर सुद्धा चिडचिडेपणा आपल्या अंगामध्ये वाढतो. म्हणजे एवढी गोष्ट म्हणजे आपल्या हेल्थमध्ये एवढी गोष्ट महत्वाची आहे. त्यामुळे तुम्ही आहाराकडे लक्ष देणं खूप महत्वाचं आहे. निद्रा म्हणजे झोप पुरेशी होणं महत्वाचं आहे. 6 ते 8 तास झोप. आता मी झोप पुरेशी म्हणल्यानंतर तुम्ही खूप झोपता असा अर्थ नाही त्याचा. पुरेशी हा शब्द महत्वाचा आहे. 6 ते 8 तास, त्याच्यानं काय होईल, आपली जे ब्रेन आहे मेंदू ताजेतवाना होऊन जाईल. या ठिकाणी मोबाईलचा विषय निघाला म्हणून एक उदाहरण देतो तुम्हाला मी. असाच एक पेशंट आमच्याकडे आला होता. तिची आई मुलाला घेऊन आली, म्हणजे वय कमी वजन जास्त, लठ्ठपणा खूप वाढत चाललाय. लठ्ठपणा सध्या तरी नुसत्या औषधानं काही लठ्ठपणा काही कमी होणार नाहीये. ज्यावेळेस तो पेशंट आला त्यावेळेस तिची आई आम्हाला सांगत होती की तिची जाडी वाढत चालली आहे, त्याचं वजन वाढत चाललंय, चिडचिडा झालाय, आळस वाढत चाललाय. ज्यावेळेस तिची आई मला सांगत होती त्यावेळेस त्या मुलाकडे ज्यावेळेस मी बघितलं तो मोबाईलमध्ये गुंग होता. शेवटी मग मी तिच्या आईला विचारलं तो काही खेळ खेळतो का नाही, का एकाच ठिकाणी बसून राहतो? नुसत्या आहारानं किंवा पथ्यानं किंवा नुसत्या औषधोपचारानं होणार नाही, त्याला शारीरिक श्रम करणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. फक्त खेळ हा शब्द न वापरता मी त्या ठिकाणी गेम हा शब्द वापरला. तो कुठला गेम खेळतो का? गेम हा शब्द ऐकताच तो मुलगा पटकन माझ्याकडे बघितला, डॉक्टर साहेब मला गेम खेळायला खूप आवडतो. मी म्हणलं माझा ताण कमी होईल त्याला जर गेम आवडत असेल तर. मी विचारलं तुला कुठला गेम आवडतो? तो म्हणला सर मी क्रिकेट आवडतं मला, फुटबॉल आवडतं. त्याच्या आईला सांगितलं की क्रिकेट फुटबॉल त्याला जो आवडतो तो गेम त्याला खेळू द्या आणि जे काही पथ्य औषध उपचार सांगितलं एक महिन्यानंतर परत दाखवायला या. एक महिन्यानंतर परत आले त्याने, आल्या आल्या आईचा सूर होता की डॉक्टर साहेब तुम्ही काय सांगितलं, याचं वजन अजून 2 किलो वाढलं आणि त्याचे डोळे आणि आता हात बोटं दुखायला लागले. माझ्या मनात पाल चूक तुटली. मी त्याला विचारलं अरे बाळा तू कुठला गेम आणि किती वेळ खेळतोस? तर त्याचं पटकन उत्तर आलं, सर मी क्रिकेट 20-20 खेळतोय म्हणला आणि मोबाईलची बॅटरी डिस्चार्ज होती परत.
याचा अर्थ असा झाला की आपण सांगताना सुद्धा व्यवस्थित सांगायला पाहिजे. विनोदाचा भाग जरी असला, बाजूला जरी केला, पण सगळ्यात महत्वाचं गोष्ट ह्याच्यामध्ये हेच आहे की विद्यार्थी दशामध्ये आपण जे म्हणलंय की देशाची प्रगती भविष्य विद्यार्थी आहे, तरुण आहे, फक्त म्हणून भागणार आहे का नाहीये. तुमच्यामध्ये ती कॅपॅसिटी आहे की तुम्ही सगळ्या गोष्टी व्यवस्थित स्मरणात राहू शकता, ठेवू शकता. आहार सोबत जसं आपण सांगितलं की पथ्य महत्वाचे आहे, जसं मी तीन गोष्टी सांगितल्या, धी, धृती, स्मृती. आणि मोबाईलमुळं तर आपण एक प्रकारचं पंगू झालंय, म्हणजे डिपेंडिंग कॅपॅसिटी आपली खूप वाढली आहे. लहान लहान विद्यार्थ्यांमध्ये स्पेलिंगचं स्मरण करणं, रिकलेक्ट करणं खूप अवघड चाललंय. म्हणजे एवढं आपण डिपेंड झालोय, म्हणजे मोबाईलमध्ये एखादा स्पेलिंग चुकीचा जरी टाकला तर त्याच्यामध्ये ॲटो करेक्शन असतं, म्हणजे तिथं सुद्धा ताण आपला कमी आहे. आपण आपला ताण खूप कमी करून घेतलोय. मी म्हणत नाहीये की मोबाईल हे खराब आहे. कुठलीही जी गोष्ट, कुठलंही गॅजेट ज्यावेळेस आपल्यासाठी तयार होतं त्याची एक साईड, काळी बाजू असते, पण महत्वाचे जे काही चांगल्या गोष्टी आहेत ते आपण घेणं महत्वाचं आहे. आमच्या या मेडिकल फील्डमध्ये सुद्धा असंच आहे. ज्यावेळेस आपण टॅबलेट कुठलीही देताना पेशंट पहिल्यांदा काय विचारतो, सर याचे साईड इफेक्ट आहेत का? कारण की बाजारामध्ये कुठलीही गोळी येताना त्याचे साईड इफेक्ट असतात, पण मानवासाठी त्याचे effect more than 60 to 80% असल्यामुळे आपण ते पेशंटला देतो. म्हणजे कुठलीही गोष्ट त्याची निगेटिव्ह गोष्टी हे पण असतात, पण आपण चांगल्या गोष्टी घेणं खूप महत्वाचं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला पोस्टर्स दाखवतो. कुणी एकदा उठेल का? एकदा वाचल काय? मीच वाचू? ठीक आहे, मीच वाचतो. आता मी तुम्हाला सांगितलं परिपूर्ण आहार म्हणजे काय, कुणी सांगेल? नॉर्मल सांगा काय, आपण भाषण काय आहे का आपलं हे नॉर्मल सांगायचं. परिपूर्ण आहार म्हणजे काय? किंवा तुम्ही रोजच्या जेवणात काय काय जेवता?
रस येणाऱ्या पालेभाज्या.
पालेभाज्या शब्द फार आवडीचा. हा, दुसरा मी आता पोस्टर दाखवतो, कोण काय जेवतं सांगा बरं. हे असं जेवता का सगळेजण? अरे वा, मग असं जेवत असतात? हे पण नाही. तुम्ही मग कुठल्या ग्रहावरून आला? कारण की दोनच आहेत माझ्याकडे, हे किंवा हे. आपल्याला ह्यातून इकडे जायचंय, बरोबर आहे? तर याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे पालेभाज्या हे शब्द जरी आपल्याला माहीत असला तरी नॉर्मल आपण बघायचं, पालेभाज्या हे आहारामध्ये खूप महत्वाचं आहे. आपल्या बुद्धीचा विकास जर करायचा असेल, तुम्ही कधी बघून घ्या, जर तुम्हाला भूक लागली तुम्ही 2 कप चहा पिऊन बघा, त्याच्यात पित्त वाढतंय. म्हणजे एवढं आपल्या अन्न जे आपण एक संस्कृत श्लोक आहे, म्हणजे पथ्य का महत्वाचं आहे, पथ्य सती गदार्थश्चम किम औषधी निसेवने. म्हणजे जर आपण पथ्य पाळले तर औषधाची गरज नाहीये. आणि पथ्य असती गदार्थश्चम किम औषधी निसेवने, सती आणि असती या दोनच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, बाकी श्लोक पूर्ण सेम आहे. म्हणजे पथ्य जर पाळले नाही तरी औषध काम करेल का, तर नाहीये. तर पथ्य, आहार, निद्रा म्हणजे झोप हे गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. तुम्ही रोजच्या ज्यावेळेस तुम्ही तरुण आहात, आता ग्रोथ तुम्हाला फिजिकल वर्क तुमचं जास्त असतंय, त्याच्यामुळे तुम्हाला प्रोटीन आहारामध्ये असणं खूप महत्वाचं आहे.
कार्बोहायड्रेट म्हणजे कर्बोदके आहारामध्ये असणं महत्वाचं आहे. जसं तुम्ही पालेभाज्या म्हणलात त्याच पद्धतीने मी तुम्हाला प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट सांगतोय. तुम्हाला कळेल का काय खायला पाहिजे? प्रोटीन कार्बोहायड्रेट एवढं सांगून भागणार नाहीये. तर आपल्या आहारात काय पाहिजे सगळ्यात महत्वाचं? आता आपण गावातले लोक आहेत, भाकरी खूप जण खातात, चपातीपेक्षा भाकरी आपण प्रिपेअर करतो. आता थंडीचं सीझन चालू आहे, हिवाळा चालू आहे, त्याच्यामुळे बाजरीची भाकरी सगळेजण खाऊ शकतात. एक आहार सांगतोय, बुद्धीसाठी नाहीये, नॉर्मल आहार. भाकरी, भाजी, भाजीमध्ये पालेभाज्यामध्ये सर्वसमावेशक भाज्या, मेथीची भाजी असेल, पालकाची भाजी, सध्या घोळ्याची भाजी आहे, ह्याच्यानं आपलं रक्त अंगातलं वाढवण्यासाठी मदत करतात. हे छोट्या छोट्या गोष्टी असतात की त्याच्यातून म्हणजे बघा ना, आता समजा अगोदर लोखंडी तवाचा वापर खूप व्हायचा, पण लोखंडी तवा आता पूर्ण बंद झाला, आता जर्मनचे तवे आले. लोखंडी तवा का असायचा? तर त्याच्यातून आपल्याला लोहाचं प्रमाण भेटावं. आपण जे अन्न करतो, भाकरी करतो, मी तर असं म्हणेन की त्याच्यावरच भाजी करायला पाहिजे, जेणेकरून त्या लोखंडी तव्यातलं आयर्न जे आहे, लोहाचं प्रमाण घटक, हे आपल्याला भेटून जातं. त्याच्यामुळे लोखंडी तवाचा वापर पण आपण करणं महत्वाचं आहे. तुम्हाला सांगण्याचा उद्देश हाच आहे की तुम्ही तुमच्या आईवडिलांना, तुम्ही घरी पण ह्या गोष्टी करू शकता आणि सांगू शकता, स्वतः सुद्धा अवलंबन करू शकता. तर सगळ्यात महत्वाचं आता प्रोटीन झालं, कार्बोहायड्रेट, ह्या गोष्टी आपल्याला ग्रोथ होण्यासाठी खूप महत्वाच्या आहेत. बरेच जण पेशंट काय किंवा आपण काय म्हणतो, खेळल्यानंतर आपले पिंढरा दुखतात, पाय दुखतात, कॅल्शियमचं प्रमाण कमी झालं आपण असं म्हणतो. पण कॅल्शियम वाढवण्यासाठी काय आहार आहे का? तर नक्कीच आहे. सगळ्यात महत्वाचं दूध हे तुम्हाला माहीत असेल, एग्ज म्हणजे अंडी महत्वाचं आहे. जे नॉनव्हेज खात नाही त्यांना पनीर आहे. ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत की दूधजन्य आहार जे आहे ते आपण वाढवू शकतो आपल्या आहारामध्ये, जेणेकरून इतर सप्लिमेंट शेवटी कसं आहे, तुम्ही आहार घेतला नाही तर औषध आहेतच, आहार जर घेतला तर औषधाची तीव्रता सुद्धा कमी होऊन जाते. बऱ्याच वेळेस आम्ही औषधं प्रिस्क्राईब करताना सुद्धा काय पथ्य पाळायला पाहिजे आणि काय आहार सप्लिमेंट घ्यायला पाहिजे. म्हणजे जसे रक्तक्षयामध्ये जर आपण सांगितलं की रक्तक्षयाच्या पेशंटना चहा कमी करा आणि लिंबू सरबत प्या, म्हणजे व्हिटॅमिन सी काय रक्त वाढवायला मदत, रक्त वाढत नाही पण रक्त वाढवणारे जे घटक आहेत त्याला हेल्प करतं, बरोबर आहे. जसं आपला मित्र असतो, जसं आपल्याला परीक्षेमध्ये काय आठवत नसेल तर तो मला तो पेपर देतो का नाही, तर आपल्याला आठवण करून दिले की आपल्याला येऊन जातं. त्याच पद्धतीने व्हिटॅमिन सीचा रोल रक्तक्षयामध्ये असतो. त्यामुळे सर्वसमावेशक तुम्ही विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यामध्ये फास्ट फूड किंवा आता एनर्जी ड्रिंक एवढं वाढलेलं आहे, झिंक म्हणजे आपल्याला चहाचं प्रमाण कमी होऊन एक्झाममध्ये एनर्जी ड्रिंक खूप जण पित आहेत, त्याच्यामध्ये शुगरची लेवल एवढी जास्त प्रमाणात असते की तुम्हाला एक 5 मिनिट ते 10 मिनिट तुम्हाला चांगलं वाटेल, पण नेक्स्ट टाइमला त्याची तुम्हाला एक प्रकारची सवय लागेल ब्रेनला. त्यापेक्षा लिंबू सरबत, लिंबू जरी पाणी पिलात, नारळ पाणी पिलात तर तेवढीच एनर्जी, त्याच्यापेक्षा कितीतर पटीने एनर्जी तुम्हाला भेटून जाईल. त्याच्यामुळं तुम्ही योगासन सध्या जे सकाळी करतात त्याच्यामध्ये अजून नाविन्य काय करता येईल सरांना विचारा, त्या पद्धतीने करून घ्या. आहाराविषयी आरोग्याविषयी थोडक्यात मी माहिती सांगितली, कारण सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. तुम्ही थोडंसं तेच त्याच गोष्टी ऐकून ऐकून बोर होऊन जाता, त्याच्यामुळं कुणाला काही प्रश्न असतील तर विचारू शकता. तेही प्रश्न तुम्हाला काही विचारायचा असेल.
आहार आणि आरोग्याच्या संदर्भात तुम्हाला काही प्रश्न असेल तर विचारा.
म्हणजे पूर्ण असं वरून गेलंय का? काय हरकत नाही. धन्यवाद सर, आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं. या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा यथोचित सत्कार केला. धन्यवाद.